वक्फ हा शब्द उच्चारला की अनेक प्रश्नांची जंत्री समोर येते. वक्फ सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून भाजप सरकार मुस्लिमांचे हक्क हिरावू पाहतंय का? या विधेयकामुळे अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या अधिकारांवर गदा येणार का? हे विधेयक मुस्लिमांवर अन्याय करणारं आहे का? असे एक ना अनेक सवाल वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं जनतेत आणि राजकीय वर्तुळातही चर्चेचा मुद्दा बनलेत. वक्फ विधेयक नुकतंच लोकसभेत सादर झालं, पण केंद्र सरकारचं वक्फ सुधारणा विधेयक नेमकं आहे काय? हे विधेयक मंजूर झालेलं आहे, पण विरोध का होतोय? या विधेयकामुळे मुस्लिम समुदायाच्या हक्कांवर गदा येणार यात कितपत तथ्य आहे? वक्फ सुधारणा विधेयकावरील राष्ट्रव्यापी चर्चेदरम्यान वक्फ बोर्ड नेमकं काय आहे, त्याची स्थापना कधी झाली, त्याची किती मालमत्ता आहे, नवीन सुधारणा विधेयकात काय वेगळं आहे, सरकार आणि विरोधकांचे तर्क काय आहेत, सरकारला कोणत्या पक्षांची साथ मिळाली आहे, जुन्या कायद्याच्या कोणत्या तरतुदींवर सरकारला आक्षेप आहे, अशा एक ना अनेक प्रश्नांची चर्चा आणि उत्तरे शोधण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, सुरुवात करूया वक्फ शब्दाच्या नेमक्या अर्थापासून. वक्फ हा अरबी भाषेतील वक्फा या शब्दापासून उत्पन्न झाला आहे, ज्याचा अर्थ होतो राखून ठेवणं. Waqf Asset Management System of India या संकेतस्थळावरील माहितीनुसार इतिहासात वक्फचा उल्लेख आहे. खलिफा उमरने खैबर प्रांतामधील एक जमीन घेतली. त्या जमिनीचा पवित्र कार्यासाठी वापर कसा करायचा हे प्रेषितांना म्हणजेच मोहम्मद पैगंबर यांना विचारलं. प्रेषितांनी त्याला उत्तर दिलं की ही जमीन राखून ठेव, त्याचा वापर मानवाच्या कल्याणासाठी कर, ती जमीन विकायची नाही किंवा भेटवस्तू म्हणून द्यायची नाही, वारसा हक्कानं ती हस्तांतरितही करायची नाही, जमिनीचे उत्पन्न मुलांना नातेवाईकांना मिळणार नाही, जमिनीचा वापर हा फक्त गरिबांसाठीच होईल. थोडक्यात वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीनं धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. दिल्लीत इस्लामिक राजवटीची सुरुवात झाल्यानंतर भारतात वक्फ मालमत्तेत वाढ होत गेली. सध्या चर्चेत असलेला वक्फ बोर्ड म्हणजे नेमकं काय आहे पाहूयात. वक्फची संपत्ती मालमत्तेच्या स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदायी ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. एखाद्या मालमत्तेचा दीर्घ कालावधीसाठी धार्मिक किंवा धर्मदायी हेतूंसाठी वापर केला जात असल्यास ती वक्फ म्हणून मानली जाते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारागृहे चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्यानं त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळतं.
वक्फसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्ड तयार करण्यात आला आहे. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि बत्तीस राज्य वक्फ बोर्ड आहेत. आता पाहूयात पहिला वक्फ कायदा नक्की केव्हा बनला. देशातील पहिला वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये बनला. त्या अंतर्गत वक्फ बोर्डाची स्थापना झाली. वक्फचे कामकाज सोपं करणं हा त्याचा उद्देश होता. एकोणीसशे पंचावन्न मध्ये पहिली सुधारणा झाली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नवीन वक्फ कायदा बनला. त्या अंतर्गत राज्यांना वक्फ बोर्ड स्थापन करण्याचे अधिकार देण्यात आले. दोन हजार तेरा मध्ये सुधारणा झाली आणि कलम चाळीस जोडण्यात आलं आणि हेच कलम पुढे वादग्रस्त बनलं. पाहूयात वादग्रस्त कलम चाळीस नेमकं काय आहे. वक्फ कायद्याच्या कलम चाळीस वर वाद सुरू आहे. या अंतर्गत बोर्डाला रिजन टू बिलीव्हचा अधिकार मिळाला आहे. बोर्डाला कोणतीही मालमत्ता वक्फची मालमत्ता वाटली तर तो स्वतःहून चौकशी करू शकतो आणि वक्फ असल्याचा दावा करू शकतो. त्या मालमत्तेत कोणी राहत असेल तर तो वक्फ न्यायाधिकरणाकडे आपला आक्षेप नोंदवू शकतो. कोणतीही मालमत्ता एकदा वक्फ घोषित झाली की ती कायमच वक्फ राहील. त्यामुळे अनेक वादही समोर आले आहेत. मात्र नव्या कायद्यात हे कलम हटवण्यात आलंय. मंडळी, वक्फच्या संपत्तीवरून अनेक चर्चा आणि तर्कवितर्क सुरू आहेत. चला आता जाणून घेऊयात देशभरातील वक्फ बोर्डाकडे किती मालमत्ता आहे. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ विधेयक मांडलं. यावेळी त्यांनी वक्फ मालमत्तेवर बोलताना वक्फ बोर्डाकडे किती रुपयांची संपत्ती आहे याची आकडेवारी जाहीर केली आहे. वक्फ बोर्डाकडे एकूण आठ पॉईंट सात लाख संपत्ती आहे. यामध्ये नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनीचा समावेश असून त्याची किंमत एक पॉईंट दोन लाख कोटी रुपये इतकी आहे, अशी माहिती किरेन रिजिजू यांनी दिली आहे. संसदेत बोलताना किरेन रिजिजू म्हणाले, रेल्वे आणि लष्करानंतर वक्फ बोर्डाकडे देशातील तिसरी सर्वात मोठी मालमत्ता आहे. आज देशभरातील सुमारे आठ लाख सत्तर हजार मालमत्तांवर वक्फ बोर्डाचे नियंत्रण आहे. या मालमत्ता सुमारे नऊ लाख चाळीस हजार एकर जमिनीवर पसरलेल्या आहेत, ज्याची अंदाजे किंमत एक लाख वीस हजार कोटी रुपये आहे. जगात सर्वाधिक वक्फ मालमत्ता भारतात आहे. आता या सगळ्या मालमत्तेची देखभाल आणि वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन वक्फ बोर्ड करतं. देशभरात एकूण बत्तीस वक्फ बोर्ड आहेत. प्रत्येक राज्यात एक वक्फ बोर्ड असून युपी आणि बिहारमध्ये दोन शिया वक्फ बोर्ड आहेत. वक्फ बोर्ड एक कायदेशीर संस्था आहे. ते मालमत्ता संपादन आणि व्यवस्थापनाचे काम पाहते. वक्फ मालमत्ता विकता येत नाही किंवा भाड्यानंही देता येत नाही. सध्या वक्फ बोर्डात कोण कोण असतं पाहूयात. तर अध्यक्षांशिवाय राज्य सरकारच्या सदस्यांचा, मुस्लिम खासदार, आमदार, बार काउन्सिलचे सदस्य, इस्लामी विद्वानांचा आणि वक्फच्या मुतवल्लीचा समावेश यामध्ये असतो. अनेक महिने सुधारणा करण्याचा जो प्रस्ताव मांडला जातोय तो का पाहूयात. कायद्यात सुधारणा करण्यामागे वक्फ बोर्डाचे कामकाज सुव्यवस्थित करणे आणि वक्फ मालमत्तेचे कार्यक्षम व्यवस्थापन सुनिश्चित करणे हा सरकारचा तर्क आहे.
वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचा उद्देश वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करणं हा आहे. त्यामुळे वक्फ मालमत्तेचे नियमन आणि व्यवस्थापन करणं सोपं होईल असं सरकारचं मत आहे. मागील कायद्यातील त्रुटी दूर करणं, कायद्याचे नाव बदलण्यासारखे बदल करून वक्फ बोर्डाची कार्यक्षमता सुधारणं, वक्फच्या व्याख्या अद्ययावत करणं, नोंदणी प्रक्रियेत सुधारणा करणं, वक्फ नोंदीच्या व्यवस्थापनात तंत्रज्ञानाचा हस्तक्षेप वाढवणं अशा गोष्टी सध्या सरकारला करायच्या आहेत. सध्याच्या वक्फ कायद्यामुळे अनेक प्रकारचे वाद निर्माण झाल्यानं सरकारचं मत आहे. वक्फच्या एकदा वक्फ कायम वक्फ या तत्वामुळे वाद निर्माण झालेत. बेट द्वारका बेटांवरील दावेही न्यायालयांनी गुंतागुंतीचे मानलेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यात आणि दोन हजार तेरा मध्ये करण्यात आलेल्या सुधारणा आता प्रभावी नसल्याचा युक्तिवाद सरकार करत आहे. त्यामुळे काही समस्या निर्माण झाल्यात. सध्या कोणत्या समस्या येत आहेत? तर वक्फ जमिनीवर अवैध कब्जा, गैरव्यवस्थापन आणि मालकीवाद, मालमत्ता नोंदी आणि सर्वेक्षणात विलंब, मोठ्या प्रमाणात खटले आणि मंत्रालयाकडे तक्रारी, कोणतेही न्यायालयीन नियंत्रण नाही, वक्फ न्यायाधिकाऱ्यांच्या निर्णयांना उच्च न्यायालयात आव्हानही देता येत नाही. त्यामुळे वक्फ व्यवस्थापनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व निश्चित होत नव्हतं. अशा सगळ्या समस्या सध्या चर्चेत आहेत. मंडळी, असाही एक आवाज आहे की वक्फ कायद्याचा दुरुपयोग होतोय, हे खरं आहे का? तर काही राज्य वक्फ बोर्डांनी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग केलाय, त्यामुळे सामाजिक तणावही निर्माण झालाय. वक्फ कायद्याच्या कलम चाळीसचा सर्वाधिक दुरुपयोग झालेला आहे. खाजगी मालमत्ता वक्फ घोषित करण्यात आल्यात, त्यामुळे खटलेही सुरू आहेत. वक्फ बोर्डाला देण्यात आलेल्या प्रचंड अधिकारांमुळे जमिनीवर अतिक्रमण झाल्याच्या अनेक घटनाही घडल्या आहेत. उदाहरणार्थ तमिळनाडूमध्ये वक्फ बोर्डानं अलीकडेच शेतकऱ्यांची सत्तावन्न एकर जमीन ताब्यात घेतली आहे आणि ती वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली आहे. दिल्लीमध्ये बोर्ड शहराच्या सत्याहत्तर टक्केपेक्षा जास्त जमिनीवर मालकी हक्काचा दावा करतो, ज्यामध्ये जवाहरलाल नेहरू स्टेडियम आणि अगदी दिल्ली उच्च न्यायालयासारख्या प्रमुख स्थळांचाही समावेश आहे. वक्फ कायदा फक्त एकाच धर्माला लागू होतो, इतर कोणत्याही धर्मासाठी असा कायदा नाही. दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केलेल्या जनहित याचिकेत वक्फ बोर्डाच्या घटनात्मक वैधतेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. आता पाहूयात विरोधक विरोध का करत आहेत. वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात विरोधी पक्षांचा असा युक्तिवाद आहे की हा कायदा मुस्लिमांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर हल्ला आहे. वक्फ मालमत्तांवर कब्जा करण्याच्या उद्देशाने हे विधेयक आणल्याचा आरोप करण्यात आलाय. विरोधी पक्षांचा युक्तिवाद असाही आहे की हा कायदा घटनेच्या विरोधात आहे. हुकुमशाही पद्धतीनं तो आणला गेलाय. संयुक्त संसदीय समितीमधील विरोधी पक्षाच्या सदस्यांच्या सुधारणांचा यात समावेश नाहीये. यामध्ये सरकारसोबत नेमके कोणते पक्ष आहेत हेही पाहूयात. वक्फ बोर्डावर J D U, T D P, J D S, हम लोजपा म्हणजेच रामविलास, शिवसेना, रालोदा आणि पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षानं सरकारला साथ दिली आहे. आता जाणून घेऊयात वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मध्ये नेमके कोणते बदल केले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याचं नाव बदलून एकात्मिक वक्फ व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास कायदा एकोणीसशे पंच्याण्णव करण्याचा प्रस्ताव आहे. वक्फ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरकारी मालमत्ता वक्फ नसतील. वादांचे निराकरण जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलं जाईल. वक्फ निश्चितीचा अधिकार वक्फ बोर्डाकडे नसेल. संबंधित राज्यांच्या महसूल कायद्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. केंद्र वक्फ परिषद यात दोन गैर मुस्लिम असतील. खासदार, माजी न्यायाधीश आणि प्रतिष्ठित व्यक्ती मुस्लिम असणं आवश्यक नाही. दोन महिला सदस्य असणंही आवश्यक आहे. मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी, इस्लामिक कायदा विद्वान, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष मुस्लिम समुदायाचे असतील. तसेच राज्य वक्फ बोर्डमध्ये राज्य सरकार दोन गैर मुस्लिम, शिया, सुन्नी, मागासवर्गीय मुस्लिम, बोहरा आणि आगाखानी समुदायातील प्रत्येकी एक सदस्याची नियुक्ती करू शकते. किमान दोन मुस्लिम महिला असणंही आवश्यक आहे. वक्फ न्यायाधिकरण जे आहे त्यात अतिरिक्त जिल्हा दंडाधिकाऱ्यांचा समावेश असेल. मुस्लिम कायद्यात तज्ज्ञांची तरतूद करण्यात आलेली आहे. यात जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश आणि संयुक्त सचिव जे राज्य सरकारचे असतील यांचा समावेश असेल. न्यायाधिकरणाच्या आदेशाविरुद्ध नव्वद दिवसांच्या आत न्यायालयात अपील करता येईल. राज्य सरकारे वक्फ खात्याचे कधीही ऑडिट करू शकतात. वक्फ नोंदणी, खाते आणि लेखापरीक्षणावर नियमन बनवण्याचा अधिकार केंद्र सरकारला देण्यात आलाय. शिया वक्फ पंधरा टक्केपेक्षा जास्त असल्यास शिया आणि सुन्नींचे स्वतंत्र वक्फ बोर्ड असतील. बोहरा आणि आगाखानी वक्फ बोर्डांनाही परवानगी देण्यात आली आहे. मंडळी, वक्फ बोर्डाची संपत्ती हडपण्याचा सरकारचा उद्देश आहे का, असा सवाल सध्या डोकं वर काढतोय. याचं उत्तर आहे अजिबात नाही. आजपर्यंत ज्या प्रॉपर्टी वक्फ बोर्डाच्या आहेत किंवा वक्फच्या मालकीच्या घोषित झालेल्या आहेत त्या स्थायी स्वरूपात शेवटपर्यंत वक्फ बोर्डाकडेच राहतील. मग या बिलाचा उद्देश काय आहे? तर या माध्यमातून वक्फ बोर्डाचं मॅनेजमेंट सुधारणं आणि कारभारात पारदर्शकपणा आणणं हा आहे. या बिलाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजेच कलेक्टरला वक्फ बोर्डाच्या संपत्तीचे कागदपत्र तपासण्याचा अधिकार असेल. काही प्रकरणांमध्ये वक्फच्या नावावर जमिनी बळकावण्याचे प्रकारही घडतात. त्या जमिनी खरंच वक्फच्या आहेत का की सरकारी मालकीच्या आहेत याचीही समीक्षा करण्याचा अधिकार कलेक्टरला असेल. कायद्यानं जी संपत्ती, जमीन वक्फ बोर्डाची आहे ती त्यांचीच राहणार आहे. वक्फच्या संपत्तीचं सर्वेक्षण होणार आहे का? तर हो, वक्फच्या संपत्तीचं सर्वेक्षण होणार आहे. या बिलाच्या माध्यमातून सर्व कमिशनरचे अधिकार संपणार आहेत. हे अधिकार आता कलेक्टरला मिळणार आहेत. कलेक्टर सर्व कायदेशीर प्रक्रियांच्या माध्यमातून सर्वेक्षण करतील.
मुस्लिम समुदायाला घाबरवणारा प्रश्न म्हणजेच वक्फ बोर्डमध्ये गैरमुस्लिम बहुसंख्याक होणार का? याचं उत्तर आहे नाही. गैरमुस्लिम असतील पण ते बहुसंख्य किंवा बहुमतात नसतील. वक्फ सुधारणा विधेयकानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य बोर्डामध्ये कमीत कमी दोन सदस्य गैरमुस्लिम असतील. बोर्डमध्ये बहुतांशी सदस्य हे मुस्लिम समुदायाचेच असतील. याचा उद्देश एवढाच आहे की मुस्लिमांचं प्रतिनिधित्व कमी न करता बोर्डवर तज्ज्ञ लोकांना आणणं, जे अधिक पारदर्शक कारभार करतील. मंडळी, सर्वात चर्चेत असलेला प्रश्न आहे की या बिलाचा उद्देश वक्फच्या प्रॉपर्टीवर कब्जा मिळवणं हा आहे का? तर नाही. मात्र चुकीच्या पद्धतीनं एखादी संपत्ती ही वक्फची असल्याचा दावा होत असेल तर अशा प्रकरणात कलेक्टरला त्यात हस्तक्षेप करता येईल, चौकशीही करता येईल आणि ती संपत्ती नेमकी वक्फची आहे का की सरकारी अथवा कुणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी आहे हेही ठरवता येईल. मात्र हे बिल आधी घोषित केलेल्या वक्फच्या जमिनीला जप्त करण्याचे अधिकार देत नाही. या विधेयकाच्या माध्यमातून गैरमुस्लिम सदस्यांना मुस्लिम समुदायाच्या संपत्तीवर नियंत्रण मिळवण्याचा अधिकार असेल का, असाही एक प्रश्न सध्या विचारण्यात येतोय. मात्र नाही. केंद्रीय वक्फ बोर्डमध्ये आणि राज्य वक्फ बोर्डमधील कमीत कमी दोन गैरमुस्लिम सदस्य असावं असं या वक्फ सुधारणा विधेयकात अनिवार्य आहे. पण ते तज्ज्ञ असतील, कारभारात पारदर्शकता आणतील, बहुसंख्य सदस्य हे मुस्लिमच असतील, त्यामुळे धार्मिक बाबतीत मुस्लिमांचंच नियंत्रण असेल. यामुळे मग ऐतिहासिक ठिकाणं जशी की मशीद, दर्गा, कब्रस्तान यांचं अस्तित्व धोक्यात येईल का? तर असं काहीही होणार नाही, कारण हे विधेयक वक्फ संपत्तीच्या धार्मिक अथवा ऐतिहासिक स्वरूपात कुठलाही बदल करू शकणार नाही. या बिलाचा उद्देश फक्त प्रशासनिक पारदर्शकता आणणं हा आहे. हे बिल मुस्लिमांच्या धार्मिक संपत्तीला मॅनेज करण्याचा अधिकार अबाधित ठेवणार आहे. फक्त वक्फच्या संपत्तीचं योग्य पद्धतीने रेकॉर्ड ठेवलं जावं, गैरप्रकार होत असतील तर त्याला आळा बसावा हा त्याचा उद्देश आहे. मंडळी, आशा आहे की तुम्हालाही पडलेल्या प्रश्नांचं निरसन झालं असेल. बाकी यावर तुमचं काय मत आहे नक्की कळवा.